नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. 204 मावळ विधानसभा निवडणुकीचा प्रचार रणधुमाळी सुरू असताना अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांच्या वतीनं खंडाळा येथील वाघजाई मंदिरामध्ये प्रचाराचा नारळ फोडून या ठिकाणी कार्यकर्ते प्रचारासाठी सुरुवात कार्यकर्ते या ठिकाणी नारळ फोडून प्रचाराची सुरुवात करत आहेत. प्रमुख पदाधिकाऱ्याला कसा प्रतिसाद भेटतो आणि उमेदवार कसे, बरं काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव सारंग गायकवाड, मी खंडाळा विभागात काम करतो. बापू अण्णाला चांगला प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्या गावातील सर्व स्तरातून आम्हाला.
हा, काय सांगाल, काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव विनायक पाळेकर. बापू अण्णा भेगडे यांना प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते आज प्रचाराच्या रिंगणात उतरलो आहोत.
कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. तर या ठिकाणी रुपालीताई दाभाडे उपस्थित झालेले आहेत, साहेबराव टकले उपस्थित झालेले आहेत. तर आम्ही या कार्यकर्त्यांकडनं जाणून घेणार आहोत. तर शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र खराडे उपस्थित झालेले आहेत. काय सांगाल, नेमकं प्रचाराला कसा प्रतिसाद भेटतोय आणि मतदारांपर्यंत तुम्ही कसे पोहोचत आहात?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे. मावळ विधानसभेच्या 204 मतदारसंघामध्ये तळेगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक, माजी उपनगराध्यक्ष, गेले अनेक वर्ष संत तुकाराम साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन म्हणून आणि प्रत्यक्षात सन्मान्य नाना नवले हे कार्यरत नसल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये खऱ्या अर्थाने या साखर कारखान्याची धुरा बापूसाहेब भेगडे हे सांभाळत आहे. त्यामुळं प्रशासकीय अनुभव, शेतकऱ्यांशी घनिष्ठ संबंध आणि शेतकऱ्यांचा जो ऊस उत्पादक शेतकरी आहे, जिव्हाळ्याचे सर्व शेतकरी आहेत, या सर्वांशी ज्यांचा गेल्या अनेक वर्षापासून संपर्क आहे, नगरपालिकेचे नगरसेवक म्हणून तळेगावच्या कारभाराची ज्यांना माहिती आहे.
तर काय सांगाल नेमकं?
परत रिपीट. मावळ विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अपक्ष उमेदवार आणि विशेष करून नगरपालिकेचे नगरसेवक, उपनगराध्यक्ष तसेच संत तुकाराम साखर कारखान्याचे उपाध्यक्ष म्हणून काम, शेतकऱ्यांशी संबंधित संत तुकाराम साखर कारखान्याचे उपाध्यक्ष असल्यामुळे शहरी आणि ग्रामीण या दोन्ही भागाचा त्यांचा चांगला संपर्क आहे, चांगलं काम आहे. आणि आपण जे आता ही प्रचलित भाषा तरुणांची आहे 24/7, अशा काळामध्ये ते मतदारांना नव्हे तर तालुक्यातील जनतेला चांगल्या प्रकारे उपलब्ध होतात, सहकार्य करतात. आणि असे उमेदवार असल्यामुळे लोकांची, तरुणांची, महिलांची आणि शेतकऱ्यांची सर्वांचाच पाठिंबा उमेदवारांना आहे. दुसरी गोष्ट, विकासाचा विषय जर झाला तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना ग्लासगो स्कायवॉक प्रकल्प असेल, याला खऱ्या अर्थाने मुहूर्तमेढ ही सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनी केलेली आहे. एकविरा देवीचा विकास आराखड्यामध्ये समावेश करण्यासाठी मी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि संबंधित यांना शिफारस केल्यानंतर एकविरा देवी विकास आराखडा झाला आणि त्यावरती माननीय मुख्यमंत्र्यांनी जवळपास 125 कोटीची तरतूद त्यावेळेस केली होती. त्यातले 25 कोटी सुरुवातीच्या मूलभूत पायाभूत ज्या सुविधा आहेत, रस्ते आणि इतर याच्यावरती खर्च झालेला आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास 25 पासून 39-40 कोटीवरती तो खर्च झालेला आहे. म्हणजे पर्यटकांशी संपर्क असलेल्या आमच्या या लोणावळा शहरामध्ये ग्लास स्कायवॉक प्रकल्प असेल, एकविरा देवीचा विकास आराखड्याच्या माध्यमातून पर्यटक असतील, यांची फार मोठ्या प्रमाणात आवक जावक या ठिकाणी असते आणि त्याचा फायदा या पर्यटन स्थळ वाढीसाठी निश्चित होईल. दुसरा, स्थानिक मूलभूत ज्या गरजा आहेत, म्हणजे जो कान्हेफाटा उपजिल्हा रुग्णालय झालं, तसंच लोणावळा उपजिल्हा रुग्णालय जे आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे, ह्याला सुद्धा जे पैसे वर्ग झालेत ते मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे मुख्यमंत्री झाल्यानंतरच पैसे वर्ग झालेले आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जे काम थांबलं होतं ते कॉन्ट्रॅक्टरला पैसे वर्ग होत नव्हते, तेव्हा मला संपर्क झाला आणि संपर्क झाल्यानंतर मी संबंधित प्रशासकीय जे अधिकारी आहे त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर जे 30 ते 35 कोटी जे पैसे बिल बाकी होतं कॉन्ट्रॅक्टरचं, ते बिल त्याला अदा करण्यात आलं आणि त्यानंतर ते काम सुरू झालं. म्हणजे एकंदरीत लोणावळा आणि परिसर मावळ तालुक्यावरती सन्माननीय आघाडीचे जे नेते आहेत, मग माननीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, माननीय सुप्रियाताई सुळे असतील, काँग्रेसचे नानाजी पाटोले असतील, सन्माननीय काँग्रेसचे जे आपले विजयजी वडेट्टीवार असतील विरोधी पक्षनेते आणि शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनी लोणावळा आणि मावळकडे फार मोठं प्रेम आहे हे यांच्या या कामाच्या माध्यमातून दिसतं. आणि ह्या विकासाच्या जोरावरती भविष्यामध्ये या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय नेते याच्यासाठी प्रयत्न करू आणि या तालुक्याचा विकास होण्यासाठी निश्चितपणे आम्ही कटिबद्ध आहोत. त्यामुळे लोकांनी आम्हाला येत्या 20 तारखेला 4 नंबरचे जे उमेदवार आहेत, म्हणजे विजयाची माळ उमेदवाराच्या गळ्यामध्ये विजयाचा हार घालण्यासाठी अनुक्रमांक 4 दाबावा अशा प्रकारची विनंती मी सर्व मतदार बंधू भगिनींना करून पिपाणी या चिन्हाचं समोरील बटन दाबावं असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल की मतदारांपर्यंत कसे पोहोचत आहे?
मी ॲडव्होकेट साहेबराव टकले. आता आपण पाहताय की मावळ विधानसभा आमचे जे उमेदवार आहे बापू अण्णा भेगडे यांचा तालुक्यामध्ये दांडगा संपर्क आहे. तो आजचा नव्हे तर अनेक वर्षापासून बापूसाहेब तालुक्यामध्ये चांगलं काम करतात. बापूसाहेबांचं सामाजिक कार्य असो, सहकार असो, राजकीय असो, शैक्षणिक असो, धार्मिक असो, या सर्व क्षेत्रामध्ये बापूसाहेबांचं चांगलं काम आहे. म्हणून आज सर्व पक्ष अपक्ष उमेदवार म्हणून आज बापूसाहेब या निवडणुकीला सामोरं जातात. निवडणुकीला सामोरं जात असताना शहरामध्ये, लोणावळा शहरामध्ये सुद्धा बापूसाहेबांना चांगला पाठिंबा मिळत आहे. आपण पाहिलं असेल की आज लोणावळा शहरामध्ये सर्व पक्ष, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार गट, शिवसेना असेल, मनसे असेल, अन्य पक्ष, हे सर्व अजितदादा गटचे काही कार्यकर्तेसुद्धा आज अण्णांबरोबर आहेत. याचा अर्थ असा आहे की आज अजितदादा गटाचे जे काही कार्यकर्ते जे आहेत ते बापू अण्णाच्या संदर्भामध्ये जे काम करतात त्यामागचा एवढाच हेतू आहे की या 5 वर्षाच्या काळामध्ये अण्णांनी बऱ्याच कार्यकर्त्यांना दुखवलेलं आहे. म्हणून आज राष्ट्रवादी शरद आपल्या अजितदादा गटाचे सुद्धा आज आपण पाहिले असून तालुक्यामध्ये आणि लोणावळा शहरामध्ये बरेचसे कार्यकर्ते बापू अण्णांच्या मागे आज आहेत आणि निश्चितपणे बापू अण्णांना या ठिकाणी आम्ही विजय करायचा निश्चय केलेला आहे आणि बापू अण्णा हे भरघोस मताने विजय होतील त्याबद्दल आमच्या मनामध्ये मात्र शंका नाही आहे.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल की प्रचाराला तुम्हाला प्रतिसाद भेटत आहे, प्रचार दौरा जिकडे जाईल तिकडे मतदार तुमच्या सोबत दिसतात, काय सांगाल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट रुपाली विजयराव दाभाडे. मी राष्ट्रवादी काँग्रेसची एका विशिष्ट पदावरती अनेक वर्ष काम करत होते आणि आत्तासुद्धा मी महाराष्ट्र शासनच्या पुणे जिल्हा महिला व बालकल्याण समितीवरती अशासकीय सदस्य म्हणून कार्यरत आहे. आम्ही ज्यावेळेस समाजामध्ये काम करत असतो, समाजामध्ये काम करत असताना हा भारतीय जनता पार्टीचा आहे, हा शिवसेनेचा आहे, हा काँग्रेसचा आहे, हा मनसेचा आहे असा आम्ही कधीही भेदभाव करत नाही. ज्यावेळेस न्याय द्यायची वेळ येते, एखाद्याला खऱ्या अर्थाने मदत करायची गरज असते, त्यावेळेस आम्ही पक्षपातीपणा करत नाही. त्यावेळेस व्यक्ती आहे तो अडचणीत आहे, गरजू आहे म्हणून त्याला मदत करत असतो. आपण सगळ्या पत्रकारांनी वेगवेगळ्या स्तरातील वेगवेगळ्या लोकांची बाईट आपण घेतलेली आहे. सगळ्यांचा तुम्ही रोष पाहत आहात. मला फक्त तुम्हाला पत्रकारांना एक प्रश्न विचारायचा आहे की 28 ऑक्टोबरला ज्यावेळेस आम्ही बापूसाहेब भेगडे यांच्या पाठीशी उभं राहायचा निर्णय घेतला आणि बापूसाहेब भेगड्यांचा फॉर्म भरला, त्यावेळेस लाख सव्वा लाख लोक स्वयंस्फूर्तीने कशी काय आली हो? आता यांचं सगळ्यांचं झालं की सुनील अण्णांनी कार्यकर्त्यांना दुखवलं, कोणाच्या काय भावना आहेत, कोणाचं काय मत आहे ते जरा बाजूला राहू द्या, पण एवढी लाख सव्वा लाख लोक कशी काय आली फॉर्म भरायला, त्याचा तुम्ही जरा विचार करा की एवढी सगळी लोक बापूसाहेबांच्या पाठीशी काय. आम्ही वेळोवेळी त्यांच्या विकासांचं सगळ्याचं पोस्टमॉर्टम आमच्या सहकाऱ्यांनी करून झाले. आता भरतदादा टकले असतील, यांनी सगळ्यांनी आपापली मतं मांडलेली आहेत. फक्त मला एक प्रश्न विचारायचा आहे की विकास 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 म्हणजे नक्की काय? विकास म्हणजे तुम्ही तालुक्यामध्ये रस्ते केले म्हणजे विकास? अहो, विकास तर इंग्रजांच्या काळापासून चालू आहे. आज इथले रेल्वे असतील, रस्ते असतील, ज्या काही सोयीसुविधा आहेत, पोस्ट असतील, इंग्रजांनी भरपूर विकास केला भारताचा. मग इंग्रजांना चले जाव का आपण म्हटलं? इंग्रजांच्या गुलामगिरी इंग्रजांची जी होती, हुकुमशाही होती, तिला कंटाळून या भारताच्या जनतेने त्यांना चले जाव म्हटलं. तसंच आज या मावळ तालुक्याच्या जनतेने सुनील शेळके यांना चले जाव म्हणण्याची सगळ्यांवरती वेळ आलेली आहे का? तर याचं सुनील शेळके यांनी आत्मपरीक्षण करायची आज गरज आहे. आज सुनील शेळके यांनी आत्मपरीक्षण करायची गरज आहे. लोक त्यांच्या विरोधात एवढी सगळेजण का गेलेले आहेत? आणि विकास करायचा ना, लोकप्रतिनिधी जर ज्यावेळेस निवडून येतो त्यावेळेस फक्त विकासाबरोबर त्याची जबाबदारी काय असती की माझ्या परिसरातील माणूस की तो सुखी आहे का? विकासाची व्याख्या काय? विकासाची डेफिनेशन म्हणजे माझ्या परिसरातील लोक सुखी आहेत का, आनंदी आहेत का, समाधानी आहेत का? जर तुमच्या विधानसभेतील माणूस जर सुखी, समाधानी, खऱ्या अर्थाने आनंदी, सुरक्षित असेल तर त्याला विकास म्हणतात. तो विकास हा 5 वर्षामध्ये हरवलेला आहे. या ठिकाणी सुनील शेळके सगळेजण म्हणतात की आमचा पक्ष संपवायचा पाहिला, भारतीय जनता पार्टीचा आरोप आहे, मनसेचा सगळ्यांचा आहे की आमचे पक्ष त्यांनी संपवायचा पाहिलं, स्वतःचा पक्ष वाढवला. पण मी राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाची एक पदाधिकारी असून जबाबदारपणे सांगते की सुनील शेळके यांनी आमचा पक्ष वाढवला नाही. सुनील शेळके यांनी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी या ठिकाणी तयार केली आणि स्वतःचं प्रायव्हेटेशन करून स्वतः मोठे होत गेले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खऱ्या अर्थाने संपवायचं काम सुनील शेळके यांनी केलेलं आहे. त्या सुनील शेळकेंना आमचा विरोध नाहीये. सुनील शेळकेंची जी हुकुमशाही, मी म्हणेल तेच, ही जी, आणि त्यांचं कसं आहे, एखादी गोष्ट करायची म्हणली की साम दाम दंडभेद ती गोष्ट त्यांना करायचीच असते. त्यांच्या या जुलुमगिरीला आम्ही सगळेजण त्यांच्या विरुद्ध आज एकवटलेलो आहोत. आणि मला विश्वास आहे की आत्ताची जनता ही सुजाण आहे. आत्ताची जनता नक्कीच येणाऱ्या 20 तारखेला बाप्पू भेगडे यांना भरपूर मतदान करून प्रचंड बहुमताने, मला तर वाटतं लाखाच्या मताधिकाने अण्णा आरामशीर निवडून येतील. विजयाची माळ बापूसाहेबांच्या गळ्यात आपण सगळेजण 20 तारखेला पाहू. या ठिकाणी मी सगळ्यांना अशीच विनंती करते व थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
तर काही महिला पण आहेत का? काय नाव आणि काय सांगाल? काय सांगाल तुमच्या उमेदवाराबद्दल? काय सांगाल? काय नाव तुमचं?
बापू भेगडेंना निवडून द्या, एवढंच.
निवडून द्या. भरघोस मतांनी पिपाणीला निवडून द्या, याबद्दलच मी सांगेन.
तर या ठिकाणी ही प्रचार रॅली आहे आणि प्रचार रॅलीमध्ये नेते आणि पदाधिकारी सहभागी झालेले आहेत. खंडाळा येथील वाघजाई मंदिरात दर्शन घेऊन हे निघालेले आहेत.